मित्रांनो नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता 12वी HSC परीक्षा 2026, ज्याला आपण उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणतो, जी 2026 मध्ये होऊ घातलेली आहे, त्याचे आवेदनपत्र भरण्यासाठी म्हणजेच फॉर्म भरण्यासाठीची मुदत ही बोर्डाने दिलेली आहे. फॉर्म कुठपर्यंत भरायचे आणि त्याला फी कुठल्या प्रकारची लागेल त्याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तो आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. तोपर्यंत तुम्ही जर पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन माहितीची व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस आपल्याला त्याचे नोटिफिकेशन्स या प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो, काय दिली आहे बोर्डाने नेमकी मुदत आणि त्याच्यानंतर किती आहे फी. तर आजच बोर्डाचं प्रकटन त्या ठिकाणी जारी झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सदर प्रकटन जे आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून आलेलं आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच 12वी फेब्रुवारी मार्च 2026 परीक्षेची जी काही आवेदनपत्र आहेत त्याच्या बाबतीतले या वर्षाचे बदल बघा थोडेसे, की त्यांनी असं म्हटलेलं आहे की मंडळामार्फत जी काही 12वीची परीक्षा घेण्यात येते, जी 2026 मार्च फेब्रुवारी आणि मार्च 2026 मध्ये होऊ घातलेली आहे, त्याच्यासाठी नियमित विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र UDISE plus मधील पेन ID वरून ऑनलाईन पद्धतीने त्यांचे कनिष्ठ महाविद्यालय प्रमुखांमार्फत भरावायचे आहेत. आतापर्यंत मागच्या वर्षी जेव्हा फॉर्म भरले त्यावेळेस काय म्हटलेलं होतं की सरळ ID मधील माहितीनुसार फॉर्म भरले जातील. पण आता काय झालेलं आहे की सरळ ID आणि UDISE plus, सरळ आणि UDISE plus हे एकत्र केल्यामुळे आता UDISE plus मधील पेन ID वरून ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत अशी माहिती इथं दिलेली आहे. म्हणून काळजीपूर्वक आपण ते बघा. त्याच्यासाठी ते UDISE plus मध्ये कशा प्रकारे ते अपडेशन होणार आहे तो आपण पुढचा व्हिडिओ तो बघणारच आहोत. तर हे सगळे फॉर्म्स हे कनिष्ठ महाविद्यालयांच्या प्रमुखांमार्फत UDISE plus मधील पेन ID वरून ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येणार आहेत. तसंच व्यवसाय अभ्यासक्रम ज्याला आपण MCVC म्हणतो ते नियमित विद्यार्थी, सर्व शाखांचे पुनर्परीक्षार्थी रिपीटर, नाव नोंदणी प्रमाणपत्र एनरोलमेंट सर्टिफिकेट प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी प्रायव्हेट कॅन्डिडेट. आता प्रायव्हेट कॅन्डिडेटची नाव नोंदणी सुरू आहे जी 31 ऑगस्ट पर्यंत होती, परंतु त्याच्यामध्ये पुन्हा वाढ झाली आणि ती 15 सप्टेंबर पर्यंत आहे. परंतु तोपर्यंत ज्यांचे ज्यांचे म्हणजे ही जी काही मुदत आहे तोपर्यंत खाजगी विद्यार्थ्यांचे जर का समजा एनरोलमेंट सर्टिफिकेट आलेत तर मग त्यांचेही फॉर्म भरायला काही हरकत नाही. तसंच श्रेणी सुधार योजनेअंतर्गत व तुरळक विषय घेऊन ITI औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणारे विद्यार्थी हे विषय घेऊन प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र कनिष्ठ महाविद्यालयांच्या प्रमुखांमार्फत प्रचलित पद्धतीने भरावायचे आहेत. आणि हे आवेदनपत्र आपल्याला नेहमीप्रमाणे www.mahahsscboard.in या संकेतस्थळावरून भरावायचे आहेत. त्याच्या तारखा बघा, तारखा आणि महत्वाचं म्हणजे काय, युडायस प्लस मधील पेन ID वरून ऑनलाईन पद्धतीने हे भरण्यात येणार आहेत. मग याच्या तारखा दिलेल्या आहेत. नियमित शुल्क कुठल्याही प्रकारे जो विलंब शुल्क आकारलं जातं ते न आकारता 8/9/2025 म्हणजे सोमवारपासून तर 30/9/2025 या महिन्या अखेरपर्यंत हे सगळे फॉर्म्स भरले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतरचे जे काही सूचना आहेत त्या सविस्तर येणारच आहेत आपल्याला. म्हणजेच ते त्याच्यानंतर चलन निघेल, RTGS द्वारे ते शुल्क भरून आपल्याला NEFT किंवा RTGS द्वारे पावती चलनासह विद्यार्थ्यांच्या याद्या प्रिलिस्ट जमा करावयाच्या तारखा त्यानंतर कळवण्यात येणार आहेत. तर यासाठी आपल्याला ह्या तारखा जास्तीत जास्त महत्वाच्या आहेत फॉर्म भरण्यासाठी. सर्व कॉलेज या कनिष्ठ महाविद्यालयांनी आवेदन पत्र भरण्यापूर्वी कॉलेज प्रोफाईलमध्ये कॉलेज संस्था मान्यताप्राप्त विषय शिक्षक याबाबतची योग्य माहिती भरून मंडळाकडे पाठवणं आवश्यक आहे. सध्या कॉलेज प्रोफाईल अपडेट करण्याच्या वारंवार सूचना बोर्डाकडून मिळत आहेत. त्यासुद्धा कॉलेज प्रोफाईल अपडेट करण्याचं काम हे प्रत्येक महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाने करायचं आहे. त्याच्यामध्ये जर समजा प्राचार्य बदलले असतील, ईमेल ID तुमचा बदलला असेल, त्यांचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID जर बदलवायचा असेल, मी कॉलेज प्रोफाईलच्या बाबतीत बोलतो आहे, तर आपल्याला त्याच्या बाबतीत आपल्या लेटर हेडवर लिहून त्यांना मंडळाला आपल्याला मेल करायचा आहे. त्याच्यानंतर कॉलेजमधील प्राचार्यांचा जो काही मोबाईल नंबर आहे आणि ईमेल ID आहे तो चेंज होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र भरून सबमिट केल्यानंतर आवेदनपत्र भरावयाच्या कालावधीमध्ये उच्च माध्यमिक ज्या काही शाळा आहेत किंवा कनिष्ठ महाविद्यालय आहेत त्यांच्या लॉग इन मधून दरवर्षाप्रमाणे प्रीलिस्ट उपलब्ध होते. ती प्रीलिस्ट काढायची, ती चेक करायची, त्याच्यामध्ये दुरुस्त्या असतील जनरल रजिस्टरनुसार जर पडताळून पाहिल्यानंतर जर दुरुस्त्या असतील तर त्या प्रीलिस्ट वरून त्याची खात्री करायची, विद्यार्थ्यांची स्वाक्षरी घ्यायची आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक पानावर प्रीलिस्टच्या प्रत्येक पानावर शिक्का स्वाक्षरी करायची आणि ज्यावेळेस ती जमा करावायची असेल त्यावेळेस ते आपल्याला जमा करता येईल. इयत्ता 12वी परीक्षेचे आवेदनपत्र ही ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार असल्याने विद्यार्थ्यांनी आवेदनपत्र त्यांच्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत भरायचे आहेत. म्हणजे विद्यार्थी जशा पद्धतीने खाजगी विद्यार्थी हा त्याच्या पद्धतीने बाहेरून फॉर्म भरून येतो आणि आपल्याकडे तो अप्रूव्हला येतो, पण म्हणजे कॉलेजकडे. तर आता हा जो काही नियमित फॉर्म आहे तो कॉलेजच्या लॉग इन IDने भरला जाणार असल्यामुळे विद्यार्थ्याला, नियमित विद्यार्थ्याला शाळेतून कनिष्ठ महाविद्यालयातूनच तो फॉर्म भरण्यात येणार आहे आणि म्हणून बाहेरून आपल्याला कुठेही तो फॉर्म भरता येणार नाही. उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाने नियमित विद्यार्थ्यांचे ऑनलाईन आवेदनपत्र युडायस प्लस मधील पेन ID वरून भरावयाची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणून आपल्याला ती सगळी माहिती अपडेट करून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पुनर्परीक्षार्थींच्या बाबतीत जे रिपीटर असतात ते आणि नाव नोंदणी प्रमाणपत्र ज्यांना प्राप्त झालेलं आहे, एनरोलमेंट सर्टिफिकेट हे प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी, प्रायव्हेट कॅन्डिडेट यांचे आणि त्याच्यानंतर श्रेणी सुधार ज्याला क्लास इम्प्रुव्हमेंट स्कीममध्ये फॉर्म भरायचा असतो किंवा आयसोलेटेड सब्जेक्ट, तुरळक विषय घेऊन ज्यांना परीक्षा द्यायची असते, म्हणजे एखाद्या वेळेस सगळे विषय पास झालेला आहे विद्यार्थी, त्यावेळेस त्याचं मॅथ नव्हतं, पण आता त्याला मॅथमध्ये 12वी करायची आहे, तर तो मॅथ घेऊन म्हणजे तुरळक विषय, आयसोलेटेड सब्जेक्ट घेऊन सुद्धा तो प्रविष्ट होऊ शकतो. किंवा बायोलॉजी न होता तरी तो पास झालेला आहे, म्हणजे दुसरे 6 विषय घेऊन आता त्याला बायोलॉजी घ्यायचा आहे, तर तो विषय घेऊन, तुरळक विषय घेऊन तो विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट होऊ शकतो. तर अशा विषय विद्यार्थी सुद्धा आवेदनपत्र कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत हे भरू शकतात. तर अशा पद्धतीचं हे आजच प्रकटन जारी झालेलं आहे आणि आपल्याला या प्रकटनानुसार लवकरच तयारीला लागावं लागेल विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याच्या बाबतीत. आता विषय होता परीक्षा फीच्या बाबतीत. आता बघा, मागच्याच वर्षी जुलै ऑगस्ट 2025, मागच्या नाही याच वर्षी 2-3 महिन्यांपूर्वी जुलै ऑगस्ट 2025 चे आवेदनपत्र ज्यावेळेस भरली जात होती त्यावेळेस पासून आणि आता मुख्य परीक्षा 2026 साठी परीक्षा शुल्क हे सुधारित करण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा आपण बघू शकता याच्यात दिलेलं आहे की नियमित व खाजगी विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्क आहे 540 रुपये, प्रशासकीय शुल्क आहे 20 रुपये, गुणपत्रिका शुल्क आहे 20 रुपये, प्रमाणपत्र शुल्क आहे 20 रुपये, प्रात्यक्षिक परीक्षा प्रतिविषय जेवढे विषय असतील प्रत्येक विषयाप्रमाणे 15 रुपये. त्याच्यानंतर MCVC चे प्रात्यक्षिक विषय प्रति विषय 30, माहिती तंत्रज्ञान जर विषय असेल तर प्रति विषय 200, खाजगी विद्यार्थ्यांचं नोंदणी शुल्क 1110 आहे तर त्याचं म्हणजे तो करून आणतोच, आणि खाजगी विद्यार्थी प्रक्रिया शुल्क 100 रुपये, तो 1200 हे 10 रुपये तो त्याचे त्याचे भरतोच त्याची फी, हा काही विषयच नाहीये. परंतु जेव्हा तुम्ही आता नियमित विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणार तेव्हा 540, 500 आणि 20, 560, 20, 580 आणि हे 20, 600 आणि हे जेवढे विषय प्रात्यक्षिक असतील तेवढे 15 15 15 वाढत जातील. म्हणजे हे वरचे जे काही विषय परीक्षा शुल्क आहे 600 रुपये ते तर कंपल्सरी आहेच, आणि जेवढे प्रात्यक्षिकचे विषय असतील तेवढे 15 प्रमाणे पुढे IT असेल तर परत हे 200 रुपये ऍड होतील. तर या पद्धतीने ही परीक्षा शुल्क आकारण्यात आलेलं आहे, तर तेवढं त्या विद्यार्थ्यांकडून घेणं हे गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने परीक्षा शुल्काच्या बाबतीत सुद्धा आपण या ठिकाणी माहिती मिळवली. पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तोपर्यंत थांबूया. पुढचा व्हिडिओ आपण आत्ताच काही तासानंतर आपण घेऊन आलेलो येणार आहोत, तो म्हणजे सरळ ID मध्ये आपल्या नवीन प्रवेशित 11वीच्या विद्यार्थ्यांचं आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचं कशा पद्धतीने आपण विषय, डिव्हिजन हे आणि शाखा हे सगळं अपडेट करायचं, याचा व्हिडिओ आपण घेऊन येतो आहोत. तोपर्यंत थांबूया, भेटूया. Thank you.